आरोग्य कर्मचारी संपावर, जिल्हा परिषद परिसर दणाणला. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समायोजित करावे अशी मागणी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत संप सुरू करण्यात आला. यावेळी सर्वच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकत्र जोरदार निदर्शने केली. यावेळी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने केल्यामुळे जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी कर्मचारी दहा वर्षापेक्षा अधिक काळापासून सेवा देत आहेत. दहा वर्षे व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचे चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सरकारी सेवेत समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र सव्वा वर्षानंतरही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यपालांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधिमंडळाच्या पहिल्या अधिवेशनातील भाषणात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार त्यांना आरोग्य सेवेत मान्यताप्राप्त समकक्ष पदावर सामावून घेण्यात येईल असेही सांगितले होते. परंतु अभिभाषणामधील या निर्णयाची अंमलबजावणी पूर्ण झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, तसेच संघटनेचे पदाधिकारी व मुख्यमंत्री आरोग्य विभागात समायोजित करण्यासाठी तसेच आरोग्य विभागातील समस्यांसाठी एकत्र बैठक व्हावी अशी मागणी आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांनाही पाठविण्यात आल्या आहेत. या आंदोलनात संघटनेचे पदाधिकारी उदय देशपांडे, विजय गायकवाड, गोरक्षनाथ काळे, डॉक्टर आशिष इरमल, विनय आडेप, संतोष तिळवले, संजोत उपाध्ये, शिल्पा लंके, विजय दळवी, संगीता वाघ, सुरेश घोलप, गोरक्ष इंगोले, संपदा टेपाळे आदी सहभागी झाले होते.
हे जे संप हे केलं, आंदोलन केलंय, हे म्हणजे खरंच एकीचे बळ मोठं असतं. ते एकीनेच म्हणजे शेवटी हे होणार आहे. नुसत्या मागण्या हे करून सरकार ते म्हणजे देत नसतं. जेव्हा आंदोलन करणार, संप होणार, तेव्हा सरकार दखल घेईल आणि मग ते होईल. तर सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जे म्हणजे आंदोलन केलंय ते हे असंच लढा चालू राहू दे आणि ह्याला म्हणजे नक्की यश येईल आणि यश येऊ दे, म्हणजे हीच प्रार्थना देवाकडे आणि सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
काही सगळ्यांनी जरी नियमावली जरी पाळली, ही वैयक्तिक कोणासाठी आंदोलन नाहीये किंवा आंदोलन हे फक्त दहा वर्षापेक्षा जास्त नाही. आज मी काही वनस तालुक्यात जिल्ह्यात सर्कल ऑफिस मधून फोन आला होता की याच्यामध्ये सांगितलं की आम्ही दहा वर्षामध्ये नाही, त्याच्यामुळे आम्ही आंदोलनात नाही. पण समायोजन हे जे आहे हे फक्त काय आंदोलन जे आहे फक्त समायोजन करता आपलं पहिली जरी मागणी असेल त्याच्या पाठीमागे आपली वेतनवाढ आहे, त्यानंतर आरोग्य विमा आहे, त्यानंतर अपघात विमा आहे, ईपीएफ आहे, रॅशनलायझेशन प्रमाणे पगार पगार आहे. जवळजवळ एकोणीस मागणी आहेत. मुख्य मागणी जरी आपली वेतन जर समायोजन जरी असली तरी बाकीच्या गोष्टी आता जरी कोणी म्हणलं की मला समायोजन व्हायचं की आज जरी प्रोसेस केली किंवा शासनाने आपल्याला आया संपामुळे शासनाला यामध्ये काही ना काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल समायोजन बाबत, मग त्याच्यामध्ये कालबद्ध काहीतरी एक कार्यक्रम ठरवून देतील ते.
याच्यामध्ये मग काय होईल की तुम्हाला काहीतरी दिवस देतील, एक महिना देतील, दोन महिने देतील, त्या महिन्यामध्ये त्या दिवस तेवढ्या दिवसामध्ये आपण काय करणार आहे की हे याप्रमाणे आपण काय जे काही केडर आहेत, आपले जवळजवळ सत्तर केडर आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, अठ्ठेचाळीस केडर आहेत, महाराष्ट्रामध्ये टोटल कॅटेगरीचे एक सत्तर केडर आहेत. केडर म्हणजे काय, तर याच्यामध्ये आहे तर एन एम केडर वेगळा, त्यानंतर स्टाफ नर्स केडर वेगळा आहे, त्यानंतर फार्मासिस्ट आहे, म्हणजे काय पदं म्हणतो आपण ते, आणि बाकीचे काय तांत्रिक पदं आहेत जे आहेत म्हणतो आपण, आपण म्हणतो डीपी म्हणत असतील, इंजिनियर म्हणत असतील, काही सांख्यिकी अन्वेषण म्हणतो, डेटा एंट्री असेल, कोणी अकाउंटंट असेल, असे वेगवेगळे पदं आहेत. असे एकाहत्तर केडर आहेत महाराष्ट्रामध्ये. या केडरमध्ये बरोबर जर आज जर बघितलं तर छत्तीस हजार आपली कर्मचारी आहेत. किती? छत्तीस हजार हे आपले कंत्राटी कर्मचारी आहेत. त्याच्यापैकी पंधरा हजार पेक्षा जास्त कर्मचारी हे जे आहेत ते दहा वर्षापेक्षा जास्त आहेत. यांना आपल्याला समायोजनसाठी आपल्याला जी काय प्रोसेस केली आपण, यांचं जे आहे का जे जो जी आर निघाला आपल्याला मार्च महिन्यामधला, त्या जी आर प्रमाणे सरळ सेवेमध्ये सत्तर टक्के आणि समायोजन तीस टक्के आपल्याला जागा भरायची आहे. मग आता आपल्याला संपामध्ये सहभागी काय होईल, का व्हायचं आहे? जे जे आपले दहा वर्षापेक्षा जास्त जे काय आपले बंधू भगिनी आहेत यांचं जे आपलं जे काम सुरू होईल ते जर आपण जे काय कालबद्ध कार्यक्रम झाला तर एक महिना लागेल, दोन महिने, जी काय वेळ लागेल तोपर्यंत आपल्याला आपण जे काम करतो ते समान काम समान वेतन भेटलं पाहिजे. यासाठी आपल्याला संपात सहभागी पाहिजे व्हायला पाहिजे सगळ्यांनी. त्यानंतर दुसरा आहे आरोग्य विमा आहे. प्रत्येकाला आरोग्य विमा आपल्याला गरजेचा आहे. आज बघितलं आपण कोविड सारखी आपल्याकडे आपत्ती येऊन गेली, याच्यामध्ये गरजेचं होतं, आपले बरेचसे कर्मचारी याच्यामध्ये एक्सपायर झाले. त्यानंतर त्यावेळेस पण आपल्याला गरज होती. अशा कठीण परिस्थितीत आपण सगळ्यांनी काम केलं, त्यासाठी आपल्याला आरोग्य विमा पाहिजे. त्यानंतर काही कर्मचारी आहेत यांचे काहींचे निधन झालेले आहेत, आपलेच कर्मचारी आहेत, त्यांच्या आपल्याला परिवाराला सुद्धा काही जो निधी भेटला पाहिजे, सानुग्रह निधी म्हणतो आपण, तो सगळ्यांना भेट त्यांना भेटला पाहिजे, यासाठी आपली ही एक मागणी आहे. हे किती दिवस चालणार आहे, किती दिवस काम करणार आहे? आज ज्या पदासाठी आपण काम करतो त्या जर केडरच्या जर वेतनवाढ बघितली आपण तर ती वेतनवाढ आणि आपल्या वेतनवाढमध्ये तीन पटीचा फरक आहे. का का आपण काम सगळे सारखेच करतोच ना, वेगळं काहीच नाही काम करत. काही काही तर एक एक आपले एन एच एम कर्मचारी आहे की दोन दोन म्हणजे काय, दोन दोन उपकेंद्राचा पदभार, दोन दोन कार्यक्रमाचा पदभार वगैरे सांभाळतात, कामं करतात. हे सगळ्यांना आपले जे काही काम याच्यामध्ये वेतनवाढ सगळ्यांना मिळाली पाहिजे. आपल्याकडे.
काम बंद आंदोलनाचे जाहीर केले आहे. त्यानुसार अहिल्यानगर जिल्हा परिषद येथे अहिल्यानगर जिल्हा संघटनेमार्फत काम बंद आंदोलन हे पुकारण्यात आलेले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत जिल्ह्यामध्ये व राज्यामध्ये आरोग्य क्षेत्रात फार महत्त्वाच्या सेवा सुविधा देण्यात येतात, परंतु हे कर्मचाऱ्यांना त्याप्रमाणे नियमित वेतन, भत्ते, सेवा प्रवेश नियम याबाबत शासनाची धरसोड वृत्ती दिसून येते. दिनांक दोन हजार चोवीस मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे दहा वर्ष पूर्ण झालेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी यांना नियमित सेवेत समायोजन करून घ्यावे असे शासनाचा जी आर होता. परंतु जी आर उलटून सव्वा वर्ष होऊन जाऊन सुद्धा या जी आरची अंमलबजावणी झालेली नाही व वेळोवेळी विविध कारणांखाली ही जी नियमित करण्याची जी मोहीम आहे याबाबत शासनाची धरसोड वृत्ती दिसून येते. त्या त्यासाठी व संघटनेच्या इतर अजून सोळा मागण्या आहेत. या सोळा मागण्यांमध्ये प्रामुख्याने कर्मचाऱ्यांना ई पी एफ लागू करावा, कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कवच मिळावं, कर्मचाऱ्यांचा जर अपघाती किंवा मृ-, अकाली मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदान मिळणे, अनुकंपाच्या तत्वाखाली भरतीचा लाभ मिळणे, शासन प्रवेश समायोजनाच्या नियमाप्रमाणे शब्द छल न करता नियमितपणे एकच धोरण निश्चितपणा असावा. या एकन धो-, धोरणामध्ये शब्द छल न करता एक वेळची बाब वगैरे हे जे शब्द आहेत हे काढून टाकण्यात यावे व सरसकट दहा वर्ष क-, जो कर्मचारी पूर्ण होईल त्याला दरवर्षी समायोजनाने रिक्त होणाऱ्या पदांमध्ये तीस टक्के पदांमध्ये दरवर्षी समायोजन करून घ्यावे. काही काही केडरमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे, अशांचे सुद्धा समायोजन तात्काळ करून घ्यावे, त्यासाठी विलंब होता कामा नये. आज या कामबंधनाच्या कामबंद आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनास आम्ही कामबंद आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनास सांगू इच्छितो की आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे.
मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या. काही कर्मचारी आपल्या आज दोन दोन तीन तीन वर्षे सेवा राहिली, त्याचा लाभ त्यांना भेटत नाही. कोविड काळात जीवाची पर्वा न करता आपल्या भगिनींनी सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयात मुख्यालयात डायलिसिस असेल, एस एन सी यू असेल, हिमोफिलिया असेल, वेगवेगळ्या विभागात जे चोवीस तास ड्युटीवर सेवा देत आहेत असे कर्मचारी सर्व आपले, त्यांचा देखील विचार व्हावा. आणि कुठेही शांत बसल्यास काही मिळत नाही. कृपया मित्रांनो, गायकवाड सरांनी जे काही सांगितलं आपण.
आम्ही आतापर्यंत जवळजवळ चौदा ते पंधरा आंदोलनं केली आहेत. नागपूर म्हणू नका, मुंबई म्हणू नका, आपलं नगर म्हणू नका, पुणा म्हणू नका, सर्व म्हणजे अशा ठिकाणी आम्ही जवळजवळ आज चौदा ते पंधरा आंदोलन आहे. हे माझं पंधरावं आंदोलन आहे. पन्नास वर्षापासून आम्ही मी सेवेमध्ये दोन हजार पाच साली आलेलो आहे आणि आपण तेव्हापासून संघर्ष करतो आहे. आज शासन मला देईल, उद्या देईल, मी मी परमनंट होईल, कंत्राटी हा डाग माझा निघून जाईल या आशेने आपण सर्व सर्व मोठमोठी आशा घेऊन आपण इथं आलेलो आहे. आणि यामध्ये आज आज आपण जे आंदोलन म्हणतोय की दहा वर्ष हे वर्ष असं काही नाही. सर्व सर्व हा कंत्राटी, मी कंत्राटी, समावेशन माझी जबाबदारी, हे सर्वांनी आपण एका भावनेने आपण येऊन आज समावेशन होईल, उद्या समावेशन होईल, तरी शासन अजून काही आपला विचार करत नाहीये. तरी बी आज माझ्या पुढच्या पिढीला, पुढचे कंत्राटी जे येतील त्यांच्या भविष्यासाठी मी आज इथं सगळ्यांच्या वतीने मी इथं उतरलेलो आहे संपामध्ये. आणि हे पंधरावं माझं आंदोलन मी आज वेगवेगळ्या अजून किती दिवस चालेल हे माहीत नाही, तरी ते आपण सक्सेस करूया. आणि जे आपण का करतो आता हे बघा, दहा वर्षाचं तुम्ही दहा वर्ष जाता, दहा वर्ष म्हणता, दहा वर्षावाले जर आपले म्हणजे चौदाशे कर्मचारी आहेत, चौ चौदा हजार कर्मचारी जर आपले एवढे जर हे झाले तर आपण का करतो, हे चौदा हजार कर्मचारी जेव्हा शासनाच्या सेवेत जातील त्यावेळेस एन एच एमचा निधी आपल्याला खाली मिळणार आहे बाकीच्या लोकांना. हे हे समजून घ्या तुम्ही फॅक्ट. मग त्यावेळेस तुमची पगार वाढ वाढणार आहे, तुमचं समान काम येणार आहे, समान वेतन येणार आहे. ज्यावेळेस समावेशित होणारा कर्मचारी आणि आज उद्या लागलेला कर्मचारी या दोघांचं वेतन समान येईल. एन एच एम कडे निधी तो शिल्लक राहील. जे आता समावेशित होऊन गेलेले दहा वर्षाचे कर्मचारी त्यांचा पुढचा कर्मचारी त्या जागेवर भरला जाणार नाहीये. म्हणजे तुम्हाला तो त्या जे एन एच एम ही केंद्र शासनाची पुरस्कृत योजना आहेत ह्या सगळ्या, या या केंद्राला जो येतो साठ चाळीस टक्के जो निधी येतो तो साठ टक्के निधी हा आपल्या इथं म्हणजे पडून राहणार आहे. तो निधी शेवटी तुम्हाला तुमच्या वेतनात वाढन, म्हणजे समान काम समान म्हणजे आला, म्हणजे दहा वर्षापेक्षा कमी कर्मचाऱ्यांना सुद्धा हा फायदा आहे, हे सगळ्यांनी जाणून घ्या. या दृष्टीने मला हेच सांगायचं, म्हणजे दहा वर्ष आणि उद्या लागलेला कर्मचारी हे दोन्हीही समान आहे, एक जात आहे. आपली जात कोणती आहे? कंत्राटी. कंत्राटी आलं लक्षात. त्यामुळं असं कोणी भेदभाव करू नका की मी दहा वर्षाचा आहे आणि मी दहा वर्षाच्या आत आहे, मला काय फायदा आहे. सर्वांना फायदा आहे, विमा विमा कवच सर्वांना मिळणार आहे यातून. आणि तुमचं जर वेतन हा जर चाळीस समावेशित झालेला कर्मचारी जर चाळीस हजार वेतन घेणार तर तुमचं आत्ता वीस आहे, वीस मध्ये जर तुम्हाला प-, पंचवीस टक्के चाळीस टक्के जर वाढ मिळाली तर तुमचंही वेतन समान होणार आहे त्या कर्मचारी. म्हणजे असं कोणी भेदभाव करू नका की दहा वर्षांचाच फायदा आहे, माझा फायदा नाही आहे. तर हे सगळ्यांनी एक मनात पुन्हा बांधा की आम्ही सगळे कंत्राटी, आम्ही संघर्ष करू, आम्ही लढू. एवढंच मला या यातून म्हणजे जे आत्ता माझ्या पंधरा वर्षाच्या अनुभवातून जे सांगायचंय की एकजुटीचा हा विजय मिळतो आणि आपल्याला ह्या एकत्रीकरण समितीच्या माध्यमातून आपल्या पदरात काही ना काही भेटल. समावेशनाला जरी थोडा वेळ झाला तरी आपल्याला वाढ, पगार वाढ ही मिळणारच, कारण आपला जो निधी, हक्काचा निधी केंद्र शासन आपल्याला देत आहे आणि तो मिळणारच. त्यामुळं एकजुटीने शेवटपर्यंत जोपर्यंत आपल्याला राज्यस्तरीय समिती सांगत नाही की आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण बेमुदत लढणार आहोत. या दृष्टीने मी पहिल्या दिवशी हेच सांगू इच्छित आहे आपल्या सर्वांना. धन्यवाद.
आरोग्य विमा कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? समान काम, समान काम, समान काम, एकच नारा. NHM एकत्रीकरण समितीचा विजय असो. NHM एकत्रीकरण समितीचा विजय असो. एकच नारा. कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
वेतनवाढ वेतनवाढ.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.